गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? मजेतच राहा. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मुंबई गोवा महामार्गावर असलेले श्री काळकाई देवीचे भरण्या नाक्यातील प्रसिद्ध मंदिर. तर आपण या मंदिराबद्दल या व्हिडिओमध्ये थोडीफार माहिती जाणून घेऊया. तसं कोकण श्रद्धाळू लोकांचा प्रांत मानला जातो. याचे प्रत्यंतर देणारे मुंबई गोवा महामार्गावरील भरणे येथील श्री काळकाई देवीचे मंदिर. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून श्रद्धेने दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या खऱ्या अर्थाने मनोकामना पूर्ण होऊन मानसिक आधारही मिळतो. काळधर्म निवारणारी काळकाई देवी तमाम भक्तगणांच्या गळ्यातील ताईत बनली असून महामार्गावरून येणारे जाणारे नेहमीच या देवीच्या चरणी नतमस्तक झाल्याशिवाय पुढील प्रवास करीत नाहीत. अशा या महामार्गावरील खेड तालुक्यातील भरणे येथील भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या श्री काळकाई देवीचा नवरात्रोत्सव मंगलमय वातावरणात साजरा केला जातो. ही देवी नवसाला पावते अशी भावना जिल्ह्यातीलच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रातील भक्तगणांची बनली आहे. नवरात्र उत्सवात मुंबई, पुणे, ठाणे तसेच घाटमाथ्यावरील अनेक भाविकांची पावले काळकाई मंदिराकडे वळतातच. दूरवरच्या कोसावरूनही भाविक नवस करण्यासाठी येथे येत असतात. यामुळे नवरात्र उत्सवात देवीच्या दर्शनासाठी पहाटेपासून भली मोठी झुंबड उडालेली असते. खेड तालुक्यातील भरणे नाका येथे शेकडो वर्षापूर्वी एक घनदाट जंगल होते. आजूबाजूच्या गावातील गुराखी आपली गुरे चरण्यासाठी या जंगलमय भागात घेऊन येत असत. या गुरांच्या कळपात एक गाय होती. ती गाय दर दिवशी या जंगलातील एका विशिष्ट ठिकाणी एका दगडावर दुधाचा पाना सोडत असे व त्यानंतर आपल्या वासराला दूध देत असे. हा प्रकार होत असताना गुराखी जवळपास नसत. मात्र एक दिवस गुराख्याने हा प्रकार पाहिला. लागलीच घडला प्रकार त्याने गुराख्याने गावातील सर्व ग्रामस्थांना सांगितला. गुराख्याच्या माहितीवरून ग्रामस्थांनी पाहणी केली असता या ठिकाणी देवी वास्तव्य असल्याचा दृढ विश्वास ग्रामस्थांच्या मनात निर्माण झाला. या पाषाणाच्या ठिकाणी मंदिर उभारण्याची संकल्पना पुढे आली.
हा विचार सुरू असतानाच एका ग्रामस्थाच्या स्वप्नात देवीने दिलेल्या दृष्टांतात एका रात्रीत निगडीच्या लाकडाचे मंदिर उभारण्याची सूचना केली आणि त्या ग्रामस्थाने देवीचे मंदिर उभारले. अशी या भरणे येथील श्री काळकाई देवीची आख्यायिका आहे. काळधर्म निवारण करणारी देवी म्हणून या देवीचे नाव श्री काळकाई असल्याचे जाणकार सांगतात. पुराणातील कथांमध्ये खेडजाई, रेडजाई, पाथरजाई, वरदायिनी व काळकाई या 5 बहिणी होत्या असा उल्लेख आहे. त्यानुसार खेड शहरासह तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये या 4 देवींचे मंदिरे मोठ्या प्रमाणावर दिसून येतात. काळकाई देवीचे मंदिर भरणे येथे आहे. 150 वर्षापूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धार झाला होता. त्यानंतर लहान असलेले हे मंदिर हळूहळू भक्तांनी सुसज्ज बनवले. 17 ऑक्टोबर 2002 मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. या जीर्णोद्धारासाठी मंदिर कार्यकारिणी देखील स्थापन करण्यात आली आहे. 29 सप्टेंबर 2002 मध्ये संस्था नोंदणी करण्यात आली. यावेळी मंदिराच्या पुनर्जीर्णोद्धारासाठी कंबर कसण्यात आली. जीर्णोद्धारासाठी लागणारी रक्कम देखील भक्तांनी जमा केली. 4 मे 2010 मंदिरावर सुवर्ण कलशारोहण देखील करण्यात आले. या सुवर्ण कलशारोहण समारंभात हजारो भाविक सहभागी झाले होते. भाविकांनी मनोभावे अर्पण केलेल्या देणगीच्या रकमेतून हा सोहळा पार पडला. शेकडो वर्षापूर्वीच्या या श्री काळकाई देवीच्या मंदिराने आता नवा साज घेतला असून या मंदिराकडे जाण्यासाठी खाजगी वाहने तसेच महामार्गावरून धावणाऱ्या ST बसने जाता येते. भरणे नाका येथे रिक्षाने उतरून देखील मंदिराकडे पायी चालत जाता येते. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग भरणे नाक्याजवळ श्री काळकाई देवीचे देखणे मंदिर आहे. खेडबाहेरून देवीच्या दर्शनाला ST बसने येणाऱ्यांना भाविकांना खेड स्थानकात जाण्याआधीच भरणे नाक्यावर उतरून चालत या मंदिरात जाता येते. रेल्वेने येणारे भाविक स्थानकावरून उतरून रिक्षाने मंदिरापर्यंत जाऊ शकतात. तर ही माहिती मला तेथील असलेल्या गुरुजींनी सांगितली, जी मी तुम्हाला आतापर्यंत सांगितली. मंदिराच्या गाभाऱ्यात आपण प्रवेश केला असता देवीचे देखणी असे रूप दर्शनास मिळते. आम्ही जेव्हा जेव्हा कोकणामध्ये गणपती आणि शिमगा या उत्सवासाठी जातो त्यावेळी गाडीची पावले आणि आपली पावले या मंदिराकडेच गेल्याशिवाय राहतच नाहीत. ती सवयच झाली आहे मला की मुंबईवरून कोकणात निघालो की खेड भरणे नाके येथे थांबणेच आहे आणि तिथे थांबून देवीला नतमस्तक होऊन पुढील वाटचाल करावी. देवीच्या गाभाऱ्यातून बाहेर पडल्यावर त्या ठिकाणी जे पाण्याची सोय आहे ते पाणी पिल्यानंतर एक वेगळंच वाटतं. असे पाण्याची चव ना मुंबईला तर मिळतच नाही आणि कोकणातल्या घरातही मिळत नाही. काय माहीत काय अशी प्रसिद्धी आहे त्या पाण्यामध्ये. मग आम्ही जेव्हा जेव्हा मंदिरामध्ये जातो तेव्हा तिथून ते पाणी भरून घेऊन जातो. हा मंदिराच्या उजव्या साईडला भला भला असा मोठा परिसर आहे, जिथे नवरात्रोत्सवामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम आणि उपक्रम राबवले जातात. मंदिराचा गाभारा, मंदिराचा असलेला पूर्ण परिसर खूप भव्य असा मोठा आहे. मंदिराच्या डाव्या बाजूला निसर्गाने नटलेलं सुंदर कोकण दृष्टीस पडते. तो मोह आवरला नाही म्हणून हा सुद्धा शूट मी ह्या व्हिडिओमध्ये करायला गेलो. अवतीभोवती असलेली झाडी खूप निसर्गरम्य असते आणि ती मनाला आनंद देऊन जाते. आता आम्ही उन्हाळ्यामध्ये शिमग्यामध्ये गावी गेलो असता आजूबाजूला असणारी हिरवळ थोडीशी कमी दिसली. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी आलात का तुम्हाला इथून पावले तुमची बाहेर पडणारच नाही. हे मंदिराच्या बरोबर डाव्या साईडला भक्त निवास आहे, जिथे राहण्या आणि खाण्याची सोय होऊ शकते. तुम्ही जेव्हा कधी
कोकणात याल तेव्हा
देवीचं दर्शन घेऊन बघाच. तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.